अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला येणारा दत्त जन्मोत्सव, आपण अखंड नामजप यज्ञ, आपण जे सप्ताह आहे, गुरुचरित्र पारायण आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुचरित्र हे नाव जरी ऐकलं ना तर आपल्याला डायरेक्ट गाणगापूरची आठवण होते. गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, कुरवपूर असेल, नरसोबाची वाडी आणि गिरनारी. गिरनारची परिक्रमा आहे आता 2 तारखेपासून, म्हणजे 5 दिवस गिरनारची परिक्रमा सुरू असते. आपण आज जे विषय घेणार आहोत सगळ्यात पैकी महत्वाचं म्हणजे 28 तारखेपासून, 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर, तारीख लक्षात ठेवा, 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर पर्यंत आपण गुरुचरित्र पारायण दत्त जन्मोत्सव किंवा दत्त जयंती या निमित्त आपण सगळेजण करणार आहोत. मग तुम्ही म्हणणार दादा एक महिना बाकी आहे, अगोदर कशाला करताय? आपण एक महिना अगोदर करतो की खूप जणांना लक्ष नसतं, खूप जणांना माहिती भेटत नाही, म्हणून 28 नोव्हेंबर पासून ते 5 डिसेंबर पर्यंत दत्त जयंती, दत्त जन्मोत्सव आहे. त्यानिमित्त गुरुचरित्र पारायण सगळ्यांनी करायचं. कोण करू शकतो गुरुचरित्र पारायण? महिला करू शकता का? मुली करू शकता का? सगळेजण करू शकता. गुरुचरित्र पारायण करायला जात पात धर्म पंथ लिंग असं काहीच नाहीये, हे लक्षात ठेवा पहिले आपल्या डोक्यामध्ये. जातपात असं काही नाहीये. फक्त तुम्ही त्या गुरुचरित्र पारायण करता तर नॉन व्हेज, दारू या गोष्टी करायच्या नाही. खूप जणांची भीती असते ना, ही भीती मला दूर करायची आहे. म्हणजे दत्त महाराजांच्या इच्छेने लोकांच्या मनातली भीती दूर करायची. गुरुचरित्र पारायण सगळेजण करू शकता. आता मला फोन येतात, सगळेजण गुरुचरित्र पारायण करतात, असं काही नाही. जात पात धर्म पंथ लिंग असं काही नाहीये. जे आपण म्हणतो, आपण दुसरे जे असतात ट्रान्सजेंडर आपण जे म्हणतो ते पण गुरुचरित्र पारायण करता. महाराजांची सेवा करायला कसल्याही धर्म जात काही नाहीये, हे डोक्यातून काढून टाका पाहिजे तुम्ही. आम्ही आहोत स्वामी भक्त मिरू नाही लोकात, काही गरज नाही, आपण करतो ना महाराजांची सेवा खूप आहे. म्हणून गुरुचरित्र पारायण सगळेजण करू शकता, सगळेजण. मग गुरुचरित्र पारायण महिलांनी केलं चालेल का? महिलांनी करायचं असेल तर तुम्ही दिंडोरी प्रणित गुरुचरित्र वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दिंडोरी प्रणितची पोथी असेल, कोणत्याही दिंडोरी केंद्रामध्ये जा, तुम्ही गुरुचरित्राची पोथी घ्या, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी.
करू शकता. फक्त महिलांनी मोठं गुरुचरित्र वाचायचं नाही. मोठं म्हणजे एवढं मोठं महिलांनी वाचायचं नाही. आता त्याचे नियम काय आहे ते याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे सगळ्यांना. सगळ्यात महत्वाचं समजलं आपल्याला, गुरुचरित्र सगळेजण वाचू शकता. गुरुचरित्र महिला पुरुष सगळेजण, जात पात काही नाही. गुरुचरित्र कुठं वाचायचं? तुम्ही घरी वाचा, मंदिरामध्ये वाचा, मठामध्ये वाचा, केंद्रामध्ये वाचा, ऑफिसमध्ये वाचा, गाणगापूर, अक्कल कुठेही गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. खूप जणांचा प्रश्न असतो की दादा देवघरामध्ये नाही जमत आम्हाला, बेडरूम मध्ये केलं चालेल का? देवघरात जमत नाही, मग हॉलमध्ये केलं चालेल का? आमचं देवघर छोटं आहे, किचन मध्ये केलं चालेल का? तुम्ही मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. सोपा विषय. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. आपल्याला गुरुचरित्र वाचून त्यातून काही बोध घ्यायचा आहे हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला जिथं जमेल ना, जिथं स्वच्छ परिसर असेल, गोमूत्र टाकून आपण वाचू शकतो. गुरुचरित्र पारायण करताना महिलांनी कोणतं वाचायचं? दिंडोरी प्रणित गुरुचरित्र वाचा. खूप जण म्हणणार आम्ही मोठं गुरुचरित्र वाचतो. आपल्या पूर्वजांनी मोठं गुरुचरित्र वाचायला सांगितलेलं नाहीये महिलांसाठी, हे लक्षात ठेवा. मोठं गुरुचरित्र वाचायला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे किती वेळ लागतो, काय लागतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता नियमावली समजून घेऊया. जे नवीन असेल, जे जुने असेल, सगळ्यांनी समजून घ्या, कारण काही गोष्टी नवीन होत असतात, अपडेट होत असतात. आपल्याला गुरुचरित्र वाचायचंय, घरी वाचायचंय, मठामध्ये, केंद्रामध्ये, ऑफिसमध्ये, कुठेही वाचायचंय. ती जागा पवित्र करून घ्या, गोमित्र टाकून घ्या. 28 तारखेपासून आपण वाचायला सुरुवात करणार आहे. 28 तारखेपासून ते 5 डिसेंबर पर्यंत. तुम्ही म्हणणार दादा 8 दिवस होता, 4 तारखेला दत्त जन्मोत्सव आहे, त्या दिवशीच वाचन पूर्ण होतं आणि दत्त जन्मोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडत असतो, हे लक्षात ठेवा. आणि स्वामी पुण्यतिथी असेल तर 7 दिवसाचं गुरुचरित्र असतं. दत्त जन्मोत्सव असेल, दत्त जयंती असेल तर 8 दिवसाचं गुरुचरित्र असतं. वाचन 7 दिवसाचंच असतं, समाप्ती दुसऱ्या दिवशी होती, हे लक्षात ठेवा. आता आपल्याला वाचायचंय, पोथी आणली आपण, पोथीची आदल्या दिवशी पूजा करायची. आदल्या दिवशी गाई असेल, वासरू असेल, 4 श्वान असेल, कुत्रे असेल, त्यांना तुम्ही पोळी चपाती द्या, हे नियम आहे, लक्षात ठेवा. हे दिल्यानंतर आपण ज्या महिला सेवेकरी असेल, पुरुष असेल, त्यांना गुरुचरित्र वाचायचं, त्यांनी सवळ्यामध्ये वाचायचं. तुम्ही म्हणणार आम्ही जीन्स पॅन्ट घालतो, आम्ही नाईट पॅन्टवर घालतो, आम्ही गाऊनवर वाचतो, हे चालत नाही. अन्यथा तुम्ही करू नका. स्पष्ट मत आहे माझं. तुम्ही वाईट कमेंट करा, काही करा.
करू नका. गुरुचरित्र वाचायचं असेल तर शक्यतो करून सकाळी वाचा. सकाळी ब्रह्ममुहूर्त आहे, सकाळी तुम्ही 3:30 वाजेनंतर तुम्ही गुरुचरित्र वाचायला सुरुवात करू शकता. खूप जणांना जॉब आहे, बिझनेस आहे, प्रपंच आहे. प्रपंच करून परमार्थ करायचा आहे आपल्याला. आता मला पण जॉब आहे, मी सकाळी 4 वाजता उठतो, 3:30-4 वाजता उठून आपापलं गुरुचरित्र वाचून घ्यायचं. म्हणून ज्यांना जॉब, बिझनेस सगळ्या गोष्टी असेल त्यांनी सकाळी उठून गुरुचरित्र वाचावं. गुरुचरित्र वाचन करायचं आहे, संकल्प सोडावा लागेल. हातामध्ये पाणी घ्यायचं, गंध अक्षता फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि म्हणायचं की दत्त जन्मोत्सवानिमित्त आम्ही 28 नोव्हेंबर पासून ते 5 डिसेंबर पर्यंत गुरुचरित्र पारायण आपल्या सगळ्या कुटुंबांना क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर सगळं प्राप्त हो, घरामध्ये सुख शांती प्राप्त हो आणि आपली आध्यात्मिक प्रगती हो, यासाठी गुरुचरित्र पारायण करतोय असं म्हणायचं आणि पाणी सोडून द्यायचं. आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करणार आहोत तर दत्त महाराजांचा फोटो ठेवावा, स्वामी महाराजांचा फोटो ठेवावा, छानपैकी मांडणी करायची, कलश मांडणी करा. महाराजांचा मूर्ती असते कोणाकडे, कोणाकडे महाराजांची, दत्त महाराजांची मूर्ती असेल त्याच्यावर अभिषेक करायचा आणि मूर्ती स्थापन करायची. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय असतात. महिलांनी वाचायचं असेल तर महिलांनी दोन्ही हातामध्ये बांगड्या असेल, कपाळी गंध कुंकू असेल, डोक्यावर पदर असेल. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार सगळ्या गोष्टी करायच्या महिलांनी. आपलं आसन आपलं स्वतःच पाहिजे, आपली जपमाळ पाहिजे. गुरुचरित्र वाचन करताना पोथी हलवायची नाही. दत्त महाराजांना एक आसन ठेवायचं आणि दत्त महाराज गुरुचरित्र ऐकण्यासाठी येत असतात, लक्षात ठेवा. गुरुचरित्र वाचन करताना धूप दीप हे सगळं चालू पाहिजे. गुरुचरित्र वाचन करताना मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, मनातल्या मनात वाचायचं नाही. काही काही जण नुसते बोट फिरवतात, फक्त बोट फिरवणं. तुम्ही नाही मी पण, आपण आयुष्यभर जरी गुरुचरित्र वाचलं तर आपल्याला काही समजणार नाही त्यातलं. प्रत्येक वेळा वाटतं आपल्याला नवीन काहीतरी वाचतोय आपण, प्रत्येक वेळा नवीन वाचतो. मग गुरुचरित्र वाचन करताना खूप जणांना त्रास होतो. खूप जण म्हणतात दादा गुरुचरित्र वाचन करताना आम्हाला झोप येते, गुरुचरित्र वाचन करताना आम्हाला रडू येतं, गुरुचरित्र वाचन करताना मनामध्ये भीती असते. सगळ्यात पहिले महाराजांना नारळ ठेवायचं, महाराजांना विनंती करायची. तुम्ही सवळ्यामध्ये जर वाचलं ना, महिलांना असेल पुरुष असेल, तुम्ही सवळं मध्ये गुरुचरित्र वाचलं ना तुम्हाला कोणताही त्रास होत नाही. भस्म लावायचं, कपाळी भस्म, दोन्ही हाताला भस्म, पोटाला भस्म, दोन्ही छातीला भस्म, पोट असेल पाय असेल सगळ्याला भस्म लावून भस्मांकित होऊन गुरुचरित्र वाचावं. तो काळ खूप पवित्र असतो. खूप जण गुरुचरित्र वाचत असतात एका वेळेस, म्हणजे 28 नोव्हेंबर पासून ते 5 डिसेंबर पर्यंत सगळ्यांच्या घरी गुरुचरित्र पारायण चालू असतं. सकाळ संध्याकाळ 2 टाइम महाराजांची आरती करायची, छानपैकी आरती करायची. दत्त महाराजांची आरती घ्यायची, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती घ्या, गणपती बाप्पांची आरती घ्या. 2 टाइम नैवेद्य दाखवायचा. का दाखवायचं महाराजांना नैवेद्य? खूप जण म्हणतात मग खाण्यापिण्याचे नियम काय? पहिले जेवणाचं सांगा आम्हाला, बाकी काही नका सांगू. जेवणामध्ये तुम्ही सोपं सांगतो, सगळ्यात सोपं. जेवणामध्ये कांदे असेल, वांगे असेल, जे शरीराला उष्ण आहे, कांदे वांगे असेल, लसूण असेल, हे पदार्थ टाळा. पालेभाज्या सगळ्या खा, पालेभाज्या सगळ्या खा. बटाटे असेल, पालेभाज्या सगळ्या खाऊ शकता. मग खूप जण म्हणतात एक धान्य म्हणजे काय, एक धान्यच खावं असं लिहिलंय खूप ठिकाणी, एक धान्य खावं. एक धान्य म्हणजे काय? तुम्ही जर आता सगळीकडे आता ज्वारी बाजरी लोक खूप कमी खाता, बाकी सगळेजण काय गहू सगळेजण खाता, पोळी चपाती जे असेल ते. मग काय करायचं, आपण पोळी खात असेल ना, पोळी चपाती सगळेजण खाता, तर पालेभाज्या सगळ्या चालतात. एक धान्यामध्ये तेच आहे, पालेभाज्या. तुम्ही काही काही जण असे ऍडव्हान्स आहे, ते पहिल्या दिवशी जी भाजी खाल्ली ना तर 7 दिवस तीच भाजी खाता. असं करू नका, चुकीच्या गोष्टी करू नका. गुरुक्षेत्राच्या पोथीमध्ये असं कुठं वर्णन नाही की एकच भाजी खा म्हणून, तसं नाहीये. आपण रोज आंघोळ करतो, नाही तर आपण एकदाच आंघोळ केली असती, बरोबर आहे ना? एकदाच आंघोळ केली असती आणि बसलो असतो. तसं नाहीये. तुम्ही रोज वेगवेगळ्या भाज्या खाव्या, रोज महाराजांना नैवेद्य दाखवायचं आणि रोज रोज वेगवेगळ्या भाज्या आपण देऊ शकता. कांदे वांगे आपण त्यात खायचं नाही, लसूण खायचा नाही, एवढं फक्त पाळा. भात थोडा खा, आपला आहार कमी ठेवा, लक्षात ठेवा. आणि खूप जण आहेत ते एक भुक्ती जेवता, एका टाइम जेवण करता. ज्यांना प्रकृतीला जेवढं झेपेल तेवढं करा, कारण की आपल्याला वाचायचंय. काही काही जण असे ते 7 दिवस जेवण नाही करत, पण वाचता येत नाही. मग आपण पोथी वाचायच्या अगोदर जेवायचं नाही, पोथी झाल्यानंतर महाराजांची आरती करायची, तो नैवेद्य महाराजांना दाखवायचा आणि तेच प्रसाद भक्षण करायचं. मी तसंच करतो, मी सगळ्या पालेभाज्या खातो, बटाटे असेल, कांदे वांगे आपण खात नाही आम्ही, बाकी सगळ्या गोष्टी खायच्या. या 7 दिवसामध्ये कोणाच्या घरचं खायचं प्यायचं नाही, कोणाचं पाणी पण प्यायचं नाही. 7 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं. आता ब्रह्मचर्य म्हणजे काय हेच खूप जणांना माहिती नाही, सांगतो मी सगळं. ब्रह्मचर्य पालन म्हणजे आता जे नवरा बायको असेल तर त्यांनी शारीरिक संबंध करायचे नाही, त्याला म्हणतात ब्रह्मचर्याचं पालन. आता जे मुलगा बॅचलर असेल त्यांनी जे शारीरिक संबंध नाही आहेत, पण त्यांनी मनामध्ये वाईट विचार नाही आणायचे, वाईट व्हिडिओ वाईट बघायचे नाही, वाईट विचार करायचे नाही, वाईट हे करायचं नाही.
हे लक्षात ठेवा. 7-8 दिवस गादीवर झोपायचं नाही. जे गुरुचरित्र पारायण करताय, मागच्या वेळेस पण काही महिला गुरुचरित्र पारायण केलं ते मस्त गादीवर झोपत होत्या. ते म्हणे दादा आम्हाला माहितच नाही म्हणे. गुरुचरित्र पारायण करताना ब्रह्मचार्याचं पालन करावं. गुरुचरित्र पारायण करताना गादीवर झोपू नये. गादीवर असेल, बेड असेल, सोफा सेट असेल, झोपायचं नाही. त्यावेळेस थंडीचा काळ आहे, लक्षात ठेवा. रात्री पण आरती घ्यायची, रात्री पण नैवेद्य आरती करायची. 7 दिवस आरती करायची, 7 दिवस कोणाच्या घरचं खायचं नाही, भस्म लावायचं. संध्याकाळच्या वेळेस विष्णू सहस्रनाम वाचायचं. विष्णू सहस्रनाम असेल वाचा किंवा ऐका, किंवा रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्रनाम हे वाचून ऐकून आपण झोपी जायचं. 7 दिवसामध्ये दत्त महाराज आपल्याला दर्शन देत असता म्हणजे देत असतात. आणि मनामध्ये भीती दूर करून तुम्ही गुरुचरित्र पारायण वाचावं, ही माझी कळकळीची विनंती आहे. घाबरायचं नाही. खूप जणांच्या मनामध्ये भीती आहे. मग आमच्या घरात खूप जण म्हणतात की त्यांच्या घरामध्ये नॉन व्हेज होतं, नवरा दारू पितो, घरामध्ये भांडणं, वादविवाद, तरी पण तुम्ही तुमच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण करावं. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करा. तुम्ही करा, इतरांना पण सांगा, इतरांना पण सांगा. कारण त्यांनी जर गुरुचरित्र पारायण जर केलं, लक्षात ठेवा, आपल्या घरामध्ये त्यांच्या त्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी नॉनव्हेज खात असेल, दारू पित असेल, भांडणं होत असेल, काही होत असेल, तुम्ही तुमच्या घरामध्ये एकदा गुरुचरित्र पारायण करावं. आपल्या घरामध्ये कोणताही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, काही असेल, त्याच्यात परत खूप जण म्हणतात मग जातपात, जातपात काहीच नाहीये. तुम्हाला इच्छा आहे ना, पोथी घ्या आणि वाचा. तुम्हाला असं कोणी आता अडवणार कोण नाहीये. असं कोणी येऊन म्हणू शकतं तुम्हाला नाही बंद करा, कोणी म्हणणार नाही आता. आता सगळ्यांना मोकळीक आहे. फक्त वाचन करताना नियम पाळून वाचावं, कारण गुरुचरित्र वाटतं तेवढं सोपं नाहीये. विचार करा. म्हणून एक महिना अगोदर मी चालू करतोय की एक महिना अगोदर हळूहळू हळू गुरुचरित्राबद्दल मनातली भीती दूर करायची. एक महिना अगोदर यासाठी करतो की मनातली भीती दूर व्हायला पाहिजे आणि तुमचं मन शांत झालं पाहिजे. गुरुचरित्र आपण आपलं आयुष्यभर जरी वाचलं तर कमी येते. खूप जणांच्या घरामध्ये वास्तुदोष असतात. घरामध्ये का बरं वाचायचं? घरामध्ये वास्तुदोष असेल, कोणाला बाधा असेल, पीडा असेल, काही असेल, गुरुचरित्र पोथी घरामध्ये वाचल्याने ती जी पीडा असेल ती निघून जाते. घरामध्ये कोणताही त्रास होत नाही, काही होत नाही.
आणि मनापासून न घाबरता जर तुम्ही गुरुचरित्र वाचलं ना, तुम्हाला कोणत्याही प्रकारची भीती राहत नाही. म्हणून सगळ्यांनी निश्चय करा, तुम्ही वाचा, इतरांना पण वाचायला सांगा. तुमचे मित्र मैत्रिणी कोणी असेल त्यांना सगळ्यांना म्हणा की तुम्ही 28 नोव्हेंबर पासून तर 5 डिसेंबर पर्यंत गुरुचरित्र वाचावं. नवीन असेल त्यांना हा व्हिडिओ दाखवा, त्यांच्या मनातली भीती दूर करा. आणि वाचन सगळेजण करू शकता, संस्कृत असेल सगळेजण वाचन करू शकता. घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. आपल्याला दत्त महाराज समजून घ्यायचे असेल तर गुरुचरित्र वाचावं लागेल. आपल्याला स्वामी महाराज समजून घ्यायचे असेल तर गुरुचरित्र वाचावं लागेल. लक्षात ठेवा, न घाबरता वाचा. महाराज दर्शन देता म्हणजे देता. म्हणून काळजी कधीच कोणी करायची नाही. जास्तीत जास्त व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. प्रत्येकाने गुरुचरित्र वाचावं. कोण कोण गुरुचरित्र वाचणार आहे त्यांनी मला कमेंट करून अवश्य सांगावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.